श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, जयराज व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप असं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी मार्गशीर्ष गुरुवारबद्दल माहिती सांगणार आहे. घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर, धन, संपत्ती, आरोग्य हे सगळे यावे यासाठी मार्गशीर्ष गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत करतात. तर आज आपण ते व्रत कसे करायचे ते पाहूया. margashirsh mahina हा दोन तारखेपासून सुरू होणार आहे आणि पहिला गुरुवार हा पाच तारखेला, दुसरा गुरुवार हा बारा तारखेला, तिसरा गुरुवार हा एकोणावीस तारखेला आणि चौथा गुरुवार हा सव्वीस तारखेला असणार आहे आणि सव्वीस तारखेला एकादशीसुद्धा आहे. या दिवशी महिलांनी केस धुवावेत का? तर महिलांनी केस नाही धुवायचे, गुरुवारी नाही धुवायचे, पण बुधवारी आपण केस धुवू शकतो. गुरुवारी का नाही धुवायचे? तर गुरुवारी केस धुतल्याने वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. त्या दिवशी गुरुवार असल्या कारणाने घरातील जाळं जळमटसुद्धा काढायचं नाही आणि आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे तेवढीच जागा ते पुसून घ्यायची. सकाळी उपवास करायचा आणि त्यानंतर पोथीचे संध्याकाळी वाचन करायचे. वाचन झाल्यानंतर नैवेद्य ठेवायचा आणि तोच नैवेद्य आपण स्वतः ग्रहण करायचा आणि उपवास सोडायचा. जिथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या. मग त्या जागेवर स्वस्तिक काढा. स्वस्तिकवर हळद कुंकू वाहा. त्यावर चौरंग ठेवा. चौरंगावर वस्त्र ठेवा. लाल, पिवळे असे कोणतेही वस्त्र तुम्ही ठेवू शकतात किंवा काहीही नसेल तर कोरं ब्लाऊज पीस असेल ते ठेवू शकतात. आता चौरंगाभोवती छानशी अशी रांगोळी काढा. महालक्ष्मीचा फोटो असेल तो ठेवा. तुमच्याकडे महालक्ष्मीची मूर्ती असेल तर ती तांदूळावर ठेवा. महालक्ष्मीच्या फोटोच्या समोर तांदूळ ठेवा. त्यावर तांब्याचा तांब्या स्वच्छ धुवून तो ठेवा. त्यामध्ये पाणी टाका, हळद कुंकू टाका, ता अक्षता टाका, एक रुपयाचं नाणं, सुपारी टाका, फूल टाका आणि त्याची पूजा करा. तांब्याच्या बाजूला चंदनाने आणि कुंकूने पाच पाच अशा रेघा ओढा. आता पाच विड्याची पाने ठेवा. तुम्ही आंब्याची पानेसुद्धा ठेवू शकतात. त्यावर नारळ ठेवा. ओटीचा नारळ चालेल का किंवा घरात एखादा जुना नारळ पडला असेल तर तो चालेल का? तर नाही. आपण उपवास करताना दुकानातून नवीन नारळ घेऊन तोच ठेवा. देवघरातील गणपती असेल तो ठेवा. चौरंगावर केळी, सफरचंद, एखादं फळ ठेवा. विड्याच्या पानावर गणपती स्वरूप सुपारी ठेवा. तुम्ही देवघरातील गणपतीसुद्धा ठेवू शकतात. आता आता नारळाला लक्ष्मीचा मुखवटा लावा. बाजारात अनेक मुखवटे भेटतात, तो लावू शकतात. त्याला सुंदर अशी सजावट करा. लक्ष्मीला विविध प्रकारचे अलंकार घाला. गजरा, वेणी असे सुद्धा तुम्ही सगळं करून सजवू शकतात. लक्ष्मीला प्रार्थना करा, मी महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करत आहे, मला व माझ्या मुलाबाळांना किंवा माझ्या परिवाराला सुखशांती ऐश्वर लाभू दे, तुझी कृपा आमच्यावर राहू दे. मनोभावे प्रार्थना करा. चौरंगावर घंटी ठेवा. आता सर्व साहित्याची हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजा करा. दिवा लावा, धूपबत्ती लावा. महालक्ष्मी व्रताचे पुस्तक, पोथी ठेवा. तिलासुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून तिचीसुद्धा पूजा मनोभावे पूजा करा. आता ते पुस्तक उचलून तीच कथा वाचायला घ्या. कथा वाचल्यानंतर गणपतीची आरती म्हणा, लक्ष्मीची आरती म्हणा. मग त्यानंतर नैवेद्य ठेवा. वरण, भात, शिरा, बासुंदी, खीर यांचा तुम्ही नैवेद्य ठेवू शकतात. आठ वाजेनंतर उपवास सोडा. नैवेद्य घरातील सगळ्यांना द्या व स्वतःही खा. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे शुक्रवारी त्या पूजेच्या ठिकाणी हळद, कुंकू, अक्षता व्हा, थोडीशी साखर किंवा खडी साखर ठेवा आणि सर्व पूजा उचलून घ्या. लक्षात ठेवा, मार्गशीर्ष गुरुवारी जो नारळ आपण वापरला होता पहिल्या गुरुवारी, तोच नारळ इतर गुरुवारीसुद्धा वापरावा, दुसरा नारळ घेऊ नये. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.